नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी आज व्हिडिओ घेऊन आली आहे. छोटासा चंद्रकोरीच्या दागिन्यांचा हा ट्युटोरियल आहे. अगदी थोडंसं सामान लागतं. सो हे अटॅच कसं करायचं आणि कसं बनवायचं हे आपण पूर्ण व्हिडिओत बघणार आहोत. त्यासाठी आपण काय मटेरियल घेतलं आहे, तर एक चंद्र घेतला आहे छोटासा, एक झुमका घेतला आहे ज्याला ऑलरेडी घुंगरू लावलेले आहेत, चार एम एमचा मोती, I pin आणि जंप रिंग. त्यासोबत आपल्याला हे जॉईन करण्यासाठी फ्लॅट नोजची पकड लागेल. सो आपण बनवायला घेऊयात. तर ही I pin आहे, ही जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर आपल्याकडे बावीस गेजची जी तार असते त्याच्यापासून आपण ही सहजच बनवू शकतो. त्याच्याखाली एक आकडा करायचा, साधारण एक बोटभर आपल्याला ही तार लागते. सो त्या प्रकारे आपण हे करू शकतो. सो कुंदन घेताना त्या कुंदनचे सगळे होल्स ओपन आहेत का हे आवर्जून बघावं आणि मगच दागिन्याला सुरुवात करावी. कधी कधी ते होल बंद असतात, मग आपल्याकडे जी सेफ्टी पिन असते त्याने हळूहळू टोकरलं असता ते होल्स ओपन होतात. मशीनमेड असल्यामुळे कधी कधी असं होतं. आता आपण ही I pin बरोबर चंद्राच्या मध्यभागी खालून वर अशी टाकली आहे आणि त्याचा लूप ओपन करून घेतला होता. आता हा लूप आपण बंद करतो आहे. सो अशा प्रकारे आपण हा चंद्र अटॅच करतो आहे. म्हणजे इथे आपल्याला एक हुक करून घ्यायचा आहे. आयता हुक इथे बसणार नाही, तो छोटा असतो. सो आपण आय पिनचा हुक करणार आहोत. तर इथे आपण हे बंद करणार. सो हे एक प्रकारे डी आय वाय आहे की तुम्ही तुमच्याकडे छो थोड्याच थोडं सामान असेल तर इयरिंग्स कशा बनवू शकता. हँगिंग इयरिंग्स आहेत. तर हे आपण चंद्र इथं लावून घेतला. त्याच्यात मी इथं मोती घालते आहे, चार एम एमचा ऑफ व्हाईट मोती आहे. त्याऐवजी तुम्ही गोल्डन मणी पण घालू शकता, कलरफुल पण घालू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. बेसिक मोती घातला आहे. मोती घातल्यानंतर वरची जी शिल्लक तार आहे ती आपल्याला बरोबर काटकोनात वळवून घ्यायची आहे मागच्या बाजूला. ती वळवली की आपल्याला लूप करणं सोपं जातं. हे बघा, बरोबर आडवी त्याला केली आहे. आता आपल्याकडे जी फ्लॅट नोज पकड आपण वापरतो सो त्याचाच मागचा भाग आपण इथे यूज करणार आहोत, किंवा पेन वगैरे घेतलात त्या साईजचा तरी चालणार आहे. त्याला मोत्याच्या वर ठेवून आपण असा लूप करून घ्यायचा आहे, जो आपल्या कानाच्या आतमध्ये जाईल. कानाचं जे छिद्र असतं त्याच्या आतमध्ये जाण्यासाठी हा आपण लूप केला आहे. तो थोडा मागच्या बाजूला प्रेस करायचा, म्हणजे जो मोती आहे तो पडणार नाही. आता हा जो लूप आपण केला आहे तो जरा सरळ करून घ्यायचा. आकडा जो आहे तो पकडीने थोडा वाकडा झालेला असतो आणि शेवटचं जे टोक आहे तिथं थोडंसं बॅक प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तो कानाच्या पाळीला व्यवस्थित बसतो. आता हा तर वरचा पार्ट झाला. आता खाली काय करायचं, तर आपण खाली एक छोटासा झुमका लावणार आहोत. झुमक्याच्या ऐवजी तुम्ही घुंगरू लावू शकता, लॉरियल्स लावू शकता मोत्यांच्या, किंवा क्रिस्टल्स लावू शकता. त्याच्यात बऱ्याच व्हरायटी तुम्ही देऊ शकता. इथे आपण बेसिक कानातलं बघतोय. सो इथे जंप रिंग लागते त्यासाठी. या रेडीमेड मिळतात तुम्हाला बाजारामध्ये. आणि असे हे झुमके जंप रिंगच्या साहाय्याने आपण एका होलमधनं घालणार आणि दुसऱ्या होलमधनं बाहेर काढून ही जंप रिंग आपल्याला बंद करायची. जंप रिंग ओपन करताना नेहमी लक्षात ठेवायचं, ही दोन टोकांना फाकवायची नाही, तर ट्विस्ट करायची, मागे पुढे करायची आणि परत जिथे लावायची तिथे ठेवून ही जागीच बंद करायची. म्हणजे ह्याचा आकार पण सारखा राहतो आणि जास्त वापर झाला तरी ही जंप रिंग निघत नाही आणि आपलं जे काही अटॅचमेंट आहे ते खाली पडत नाही. सो अशा प्रकारे आपलं एक छोटंसं कानातलं तयार झालं. कुठलाही ग्लू, कुठलीही तार न वापरता आपण हे कानातलं तयार केलं आहे. तर तुम्हीही करून बघा. याचं सगळं मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. रेडी कानातलंही तुम्हाला मिळून जाईल ॲज अ jewellery म्हणून लगेच वापरण्यासाठी, आणि मटेरियलसुद्धा अवेलेबल आहे. सो त्यासाठी दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि अशा प्रकारे आपले चंद्राचे इयरिंग्स तयार झालेत. आता खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या चंद्राचे पेंडंट्स, इयरिंग्स. सो तुम्हीही हे वापरून बघा आणि करून बघा. अजून कुठला ट्युटोरियल तुम्हाला ह्याचं बघायचं असेल सोप्यात सोपं आणि घरच्या घरी करण्यासारखं, तर मला कमेंट करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलात यासाठी. श्री स्वामी समर्थ.